नमस्कार. अलीकडेच सुप्रसिद्ध समाजसेविका Kanchantai Parulekar यांचे दुःखद निधन झाले. एकूणच स्त्री सबलीकरणाच्या त्यांच्या भूमिकेमध्ये आणि दृष्टिकोनातून एक नवं विश्व त्यांनी घडवलं. त्यांचा माझा दीर्घ परिचय होता. त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून त्यांच्या काही निवडक आठवणी मी आज येथे सांगणार आहे. मी डॉक्टर राजेंद्र पारिजात. ताईंच्या आठवणी. ताईंचा माझा परिचय माझ्या वडिलांच्यामुळे झाला. माझे वडील कोल्हापूरमध्ये जेव्हा आले त्यावेळेला त्यांनी सुरुवात पत्रकारितेने केली होती. त्यामुळे सत्यवादीकार बाळासाहेब पाटील असोत, पुढारीकार ग गो जाधव असोत आणि त्याच दरम्यान खूप क्रियाशील असलेले डॉक्टर व्ही टी पाटील उर्फ काकाजी यांच्याशी त्यांचा संपर्क होता. तो बरेच वर्षे तसाच चालू राहिला होता. अलीकडच्या काळामध्ये ते एकदा काकाजींना भेटायला गेले असताना त्यांची कांचन त्यांची भेट झाली. त्यांच्या काही गप्पा झाल्या, चर्चा झाली. त्यांनी आपल्या नवीन उपक्रमांविषयी सांगितले. त्या आपली बँकेतील नोकरी सोडून पूर्ण वेळ समाजकार्यामध्ये स्त्रियांसाठी काही करण्यासाठी नवीन कल्पना घेऊन बोलत होत्या. वडिलांनी मला सांगितलं की तू सुद्धा त्यांना भेटावंस असं मला वाटतंय, तू भेटून पहा. आणि म्हणून मी कांचनताईंना प्रत्यक्ष भेटायला त्यांच्याकडे गेलो आणि तिथून सुरुवात झाली. त्यांनी बोलता बोलता स्वयंसिद्धा आणि एकूणच सबलीकरणादृष्टीनं त्यांच्या विचार आणि कल्पना मांडायला सुरुवात केली. त्यांनी इतक्या हुशारीने मलाही पटवून दिलं की तुमच्यासारखे लोकसुद्धा तुमच्या शिक्षणाचा आणि ज्ञानाचा वापर करून स्वयंसिद्धासारख्या उपक्रमांमध्ये भाग घेऊ शकतात, मदत करू शकतात. हा त्यांचा दृष्टिकोन मला खूप वेगळा वाटला आणि मी ठीक आहे असं म्हणालो. मी नुकतंच शिक्षण पूर्ण करून मार्केट रिसर्च आणि ॲडव्हर्टायझिंगमध्ये पडलो होतो. कॉर्पोरेट गरजा ओळखून काही ना काही प्रयोग करणे हे माझंही चालूच होते. माझी भागीदारी संस्था होती marketing information and intelligence service. माझे भागीदार दीपक देसाई हेही सुपरिचित होते. त्यांच्या माहितीतून इंडियन ॲल्युमिनियम हिंडाल, अलीकडे हिंदाल असं म्हणतात, हिंदाल्को या कंपनीचे काम आमच्याकडे आले. राधानगरी येथे बॉक्साईटचा साठा सापडला असल्यामुळे ॲल्युमिनियमचे उत्खनन करण्यासाठी त्या कंपनीने कामाला सुरुवात केली होती. त्यांना एकूणच त्यांच्या जनसंपर्कामध्ये अचूकता हवी होती आणि अडचण होती ती स्थानिक ठिकाणाहून वेगळ्या वेगळ्या कारणाने होणारा विरोध.
मग संशोधन करायचे ठरले आणि एक सर्वेक्षण. मी मीडियामधली बाकी बरीच सर्वेक्षणे केली होती, पण हे अवघड होतं. प्रत्यक्ष त्या तालुक्यामध्ये खेडोपाडी जाऊन आम्ही एक सर्वेक्षण केले आणि तिथल्या लोकांना नक्की काय म्हणायचं आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत याचा अभ्यास केला. आणि त्याच्यावरती काम केल्यानंतर लक्षात आलं की त्या ठिकाणी जिथे ॲल्युमिनियम सापडते तिथे एकही गवताची काडीसुद्धा उगवत नव्हती, पण तो परिसर पूर्ण जंगलाने व्यापून गेला होता आणि त्यामुळे अशा ठिकाणी फार जपून काम करणे आवश्यक होते. पण नफा मिळवायचा असेल तर ॲल्युमिनियम तिथून घेणे आवश्यक होतं. ते ते एक नफा केंद्र होतं. म्हणून एक कल्पना आम्ही अशी मांडली आणि ती जनसंपर्कात पुढे आणली की जे नफा केंद्र असते एखाद्या भौगोलिक परिसराचे, त्या नफा केंद्रानेच परिसराचा विकास घडवायला हवा. आम्ही कंपनीला रिपोर्टमधून कळवले की तुम्ही कंत्राटी कामे देण्यापेक्षा शैक्षणिक सुविधा द्या, गावकऱ्यांना शेळ्या मेंढ्या द्या, शिलाई मशीन द्या, त्यांच्या सामाजिक विकासात उपयोगी पडेल ते ते करा. हेही कंपनीने मान्य केलं, परंतु याकरता एका स्वतंत्र एजन्सीची गरज होती, स्वतंत्र कार्यपद्धतीची गरज होती. आणि मला आठवले की कांचनताई माझ्याशी बोलल्या होत्या, तर त्यांना ही कल्पना मांडून त्यांची संस्था किंवा त्यांचा ग्रुप हे काम करू शकेल का बघता बघण्याचा प्रयत्नही करूया. आणि हे करत असताना मी ताईंशी बोललो, ताईंनी भेटण्याची तयारी दाखवली, कंपनीशी त्या बोलल्या आणि तिथून पुढे एक नवीन अध्याय सुरू झाला. याचं कारण असं की ताईंनी ज्या काळात सी एस आर हा शब्दसुद्धा भारतात चर्चेत नव्हता, अशा काळामध्ये त्यांच्या हरहुन्नरीपणाने, नियोजनाने, अचूक हिशोबी स्वभावाने इंडियन ॲल्युमिनियमचे खूप मोठे काम करून दिले आणि त्या परिसराच्या विकासामध्ये खूप काही गोष्टी नव्याने प्रयोगातून, प्रशिक्षणातून आणण्यास सुरुवात केली. ही ओळख अशी झाल्यामुळे ताईंच्याकडे कुठलेही नवीन काम असेल, नवीन कल्पना असतील तर ताई नेहमी आवर्जून बोलवायच्या, गप्पा मारायच्या, चर्चाही व्हायची. माझी पत्नीही त्यात सामील असायची. ती आर्टिस्ट आहे म्हटल्यानंतर आपल्याला आणखीन चित्रांच्या रूपानं काय करता येईल अशी एकदा चर्चा झाली. तेव्हा बालसंगोपन आणि महिला विकास या एका उपक्रमाअंतर्गत आम्ही संगोपनावरची अतिशय सुंदर चित्रे, पोस्टर्स तयार केले. आता पोस्टर्स केली तर प्रदर्शन व्हायला हवं आणि म्हणून शाहू स्मारकला एक अतिशय उत्तम प्रदर्शन स्वयंसिद्धातर्फे भरवलं गेलं. ताई तशा प्रसिद्धी विन्मुख होत्या, पण संस्थेची माहिती लोकांसमोर यायला पाहिजे म्हणून त्यांनी ही कल्पना स्वीकारली होती. आणि त्यानंतर आम्ही कुटुंबीय स्वयंसिद्धाबरोबर कायम गुंफले गेलो, काही ना काही कारणातून, काही ना काही उपक्रमातून. अशा अनेक आठवणी आहेत की ज्यामध्ये ताईंनी वारंवार बोलवून घेतलं किंवा आम्ही आपणून गेलो आणि एक नवा इतिहास घडत गेला.
या त्यांच्या उपक्रमामध्ये स्वयंसिद्धाचं बुलेटिन असो की ज्यावेळेला मी आणि राजहंसचे इतर भागीदार आणि विशेषतः दत्ता कुलकर्णी यांनी त्याच्यामध्ये सुरुवातीला खूप काही काही प्रयोग केले, खूप सूचना केल्या. नोकरी लावण्यासाठी मदत व्हावी अशा एकदा विचार आला तेव्हा प्लेसमेंट विभाग कसा करता येईल, त्याची सुरुवात कशी करायची याबद्दलच्या काही कल्पना मी त्यांच्याशी बोललो. त्यावेळेला तिरोडकर मॅडम नुकत्याच तिकडे जॉईन झाल्या होत्या. त्या एम बी ए होत्या, त्यामुळे मग असं ठरलं की त्यांना या पद्धतीचे काम देऊन त्यांच्याकडून प्लेसमेंटच्या संबंधीची एकूणच कारवाई केली जावी. बुधवारचा बाजार सुरू झाला कारण त्याच्यामागे एक मोठं तत्व असं होतं की ज्या बायकांना आपण सबलीकरणाखाली प्रोत्साहित करतो त्यांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी खूप पुढे कष्ट करावे लागतात. आणि आत्ताच्या भाषेत बोलायचं झालं तर एक इन्क्युबेशन सेंटर, एक छोटा खोटा बाजार प्रत्यक्ष संस्थेमध्येच असणं आवश्यक होतं. आज जे काही सगळं उभं राहिलं आहे ते एका ठिकाणी व्हायला खूप वेळ लागला. त्यावेळेला मोकळे गाळे किंवा नवीन बांधलेल्या वास्तू पटकन विकल्या जात नसत. चर्चेतून विषय आला की अशा ठिकाणी छोटी छोटी प्रदर्शनं लावता येतील, लोकही खूप मोफत किंवा स्वस्त अशा जागा भाड्याने देत, अशी दोन तीन दिवसाची एका दिवसाची प्रदर्शने लावायला सुरुवात केली आणि नंतर मग तो पायंडा पडत गेला. सुरुवातीला काही ठराविक कालावधीनंतर आणि आता नियमितच बुधवार हा बाजारपेठेचा दिवस स्वयंसिद्धाने सगळीकडे लोकप्रिय केला. या बाजाराचे वैशिष्ट्य असे असायचे की मग तिथे मांडणी आली, पॅकिंग आलं, किंमत त्याची जी आहे ती ठरवणे आलं. या सगळ्यामध्ये ताईंनी अनेक लोकांची मदत घेऊन तो बाजार अतिशय समृद्ध असा बनवला. त्या टीमपैकी मी एक होतो, याबद्दल मला खूप कृतज्ञता आहे. मध्यंतरी त्यांच्या मनात एक विचार होता की दहावी नापास झालेल्या मुलींचा विषय समोर घेऊन त्या कुठे चर्चा करत होत्या. त्यांनी ठरवलं की दहावी नापासांची शाळा काढायची आणि मी सुद्धा त्या शाळेमधला अनेक शिक्षकांच्यापैकी पहिला शिक्षक म्हणून काम केले आहे. मी असंही बघितले की त्या शिक्षणानंतर त्या मुलींचे पूर्ण आयुष्यही बदलून जाते. समुपदेशनाचा विषय घेतला तर ताई त्यातही खूप प्रयोगशील होत्या. अनेक विषयातल्या वेगवेगळ्या तज्ज्ञ स्त्री पुरुषांशी बोलत होत्या, पुस्तकं वाचत होत्या, फिरत होत्या आणि त्यामुळे त्यांच्याशी बोलल्यानंतर माणूस बदलून जात असे. अशाच एका वेगळ्या आठवणीबद्दल मी सांगणार आहे. त्यांच्या कार्यालयात एक स्त्री भगिनी नुकतीच सामील झाली होती. त्यांचे काय असेल वैयक्तिक दुःख किंवा अडचणी, त्यामुळे त्या थोड्या निराश होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना एक खूप जादा नंबर असलेला गलेलठ्ठ भिंगाचा चष्मा होता. त्यामुळे अशा व्यक्तिमत्वाकडे तो चष्मा घातलेला असताना बघितलं तर एक प्रकारची वेगळी भूमिका किंवा वेगळी भावना तयार होते.
मी त्या चर्चेत होतो. ते सगळं झाल्यानंतर मी ताईंना स्वतंत्रपणे सांगितलं, ताई बाकी सगळं ठीक आहे, तुम्ही समुपदेशन वगैरे करा, पण मला असं सुचतंय की यांचं बाह्य स्वरूप जे आहे या चष्म्यामुळे माघारी होणारी चर्चा असेल किंवा कोणी हास्य करत असेल किंवा त्यांना बोलण्याचं धाडस होत नसेल तर हा चष्मा आपण बदलूया, त्यांना एक सुंदर फ्रेम अशी देऊ की त्यांची नवीन ओळख चष्म्याच्या चांगल्या फ्रेममुळे झाल्यानंतर त्यांच्या मनातलं हे नैराश्य आणि एकूणच त्यांचा जो सगळा भीतीचा सगळा जो काही हे आहे अनुभव आहे तो याच्यातून दूर व्हायला मदत होईल. ताई विचार करते म्हणाल्या आणि काही दिवसांनी माझ्या लक्षात आलं की ताईंनी ती सूचना स्वीकारली होती. चक्क त्या व्यक्तीला त्यांनी एक सुंदर चष्मा, चष्म्याची फ्रेम त्या नंबर सकट अशी आणून दिली होती की त्या व्यक्तीमध्ये खरोखर हळूहळू संपूर्ण काय म्हणता येईल की कायापालट झाला होता. अशा अनेक किस्से आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या सांगणं आणि त्यामुळे ताईंचे विविध पैलू सगळ्यांच्या समोर उलगडणं आज मला आवश्यक वाटतं. आज आपल्याकडे हयात आदर्श कुठल्याही पिढीला फारसे शिल्लक राहिलेले नाहीत. ताई माझ्याच काय पण माझ्यासारख्या पिढीच्या हयात आदर्श होत्या आणि म्हणून त्या वेगळ्या होत्या आणि त्याचा स्वतःचा असा त्यांचा जो विचार होता तो त्यांनी कधीही सोडला नाही, हे माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांना कधीतरी एकदा दिल्लीला जायचं होतं. त्याचं कारण की ते करत असलेल्या कामाबद्दल त्यांना चर्चा करायची होती आणि कुणाला तरी <clears throat> report submit करायचं होतं. मला त्यांनी बोलावलं. माझी रिसर्चची बॅकग्राऊंड त्यांना माहिती होती. सगळी डॉक्युमेंट्स घेऊन मी म्हणालो की हे असं करता येईल. त्या म्हणाले नाही, इथेच तुमची व्यवस्था मी करणार आहे. एक कम्प्युटर दिला, एक सहाय्यक व्यक्ती दिली, सगळी कागदपत्रं दिली. तुम्ही म्हणे इथेच या आणि एक आठ दिवसामध्ये हे सगळं मला करून द्या. आम्ही कामाला सुरुवात केली. खूपसं काम झालं, पण त्यांची बरीचशी निरीक्षण आणि स्वतःचे विचार हे त्यांच्या अंतःप्रेरणेतून आलेले असायचे. त्याला डेटा किंवा वेगळं असं स्वरूप नसायचं, प्रूफ नसायचं. त्यामुळे एखादं रिसर्च डॉक्युमेंट मांडताना मेथडॉलॉजीचा विचार करता काही इम्प्लिसिट त्यांना सुचलेल्या गोष्टी त्या रिपोर्टमध्ये आणणं शक्य नव्हतं. ताईंना मी ते स्पष्ट सांगितलं, हे चुकीचं होईल, असं नाही करता येणार. ताईंनी शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाले ठीक आहे, तुम्हाला जेवढं करायचं तेवढं तुम्ही करा, बाकीचं माझं मी बघून घेतो. आणि चक्क त्यांनी आम्हाला त्या प्रकल्पातून बाहेरच काढलं. नंतर त्यांचा त्यांनी रिपोर्ट करून घेऊन त्या जाऊन आल्या, आणखीन त्याच्यामध्ये यशही मिळवलं. त्यावेळेला तिथे डॉक्टर शिरगोपीकर म्हणून होत्या आणि त्यांनी माझी समजूत काढली. त्यांनी त्यांच्या स्वभावाचं वर्णन केलं. त्या म्हणाल्या की कांचनताई तशाच वाढलेल्या आहेत, त्या खूप समर्पितपणे काम करतात, त्यामुळे त्या मिळणारं डोनेशन, निधी किंवा कोणारी कोणाकडून मिळणारी प्रशंसा ही त्यांच्यासाठी महत्त्वाची नाही. त्यांना जे भावलेलं आहे, समजलेलं आहे ते लोकांच्यापर्यंत पोचवायचंच अशी त्यांची धारणा असते. त्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मग काही दिवस ताई संपर्कात नव्हत्या, पण कधीतरी आठवण आली की मग एकदम काही वेळेला फोन यायचा किंवा मी त्यांच्याकडे जायचो आणि आमचा हा प्रवास असाच चालू राहील. या सगळ्यामध्ये अतीव कृतज्ञता ज्याबद्दल मला व्यक्त करायची आहे ती गोष्ट म्हणजे माझी पी एच डी चालू असताना मी एकूणच कन्झ्युमर बिहेवियर, ग्राहकांच्या वर्तणुकीसंदर्भात लकी बाजारमध्ये उभारून हजारपेक्षाही जास्त लोकांचा सर्व्हे केला होता. आता संशोधनामध्ये सर्वेक्षणातून सुद्धा काही वेळेला बायस म्हणजे एक प्रकारचं असंतुलन निर्माण होतं आणि त्यामुळे पी एच डी करता फक्त एका मेथडवर अवलंबून राहणं मला पटत नव्हतं. मी पॉल एकमनची मानसशास्त्रातील एक थिअरी वापरत होतो की ज्यामध्ये चेहऱ्यावर उमटणारे भाव हे सगळ्या जाती धर्मातील सगळ्या मानव जातीमध्ये एक समान असतात आणि ते अत्यंत महत्त्वाचं होतं. मला असं वाटलं की जाहिरात ह्या क्षेत्रात मी काम करतो आणि विषय जाहिरातीचा आहे, तर आपण ग्राहकांना जाहिराती दाखवूया आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कोणते भाव उमटतात ते बघूया. मी ताईंना रिक्वेस्ट केली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व मतदारसंघातून एक दोन एक दोन स्त्रिया त्यांच्या सभासद होत्या, त्यांना निमंत्रण दिलं, त्यांच्यासमोर जाहिराती प्रक्षेपित केल्या प्रोजेक्टरवर आणि त्यावेळेला व्हिडिओग्राफर नेऊन त्या स्त्रिया त्या जाहिराती बघत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जे आहेत त्याचं शूटिंग आणि रेकॉर्डिंग केलं. एकूणच शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासात अशा प्रकारे व्हिडिओ डेटा सपोर्टसाठी जोडणारा बहुतेक मी एकटाच आहे. या व्हिडिओ डेटामध्ये त्या जाहिराती बघून झाल्यानंतर त्यांच्या एकूणच भावांविषयी वर्णन तयार केलं. त्याचबरोबर त्या स्त्रियांना प्रश्नावली दिली होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या अनेक स्त्रियांच्यामध्ये एक पूर्ण अशिक्षित आणि लिहाय वाचायला न येणाऱ्या स्त्रीने सगळ्यात उत्तम जाहिरातींचा ॲनालिसिस सांगितला होता आणि अतिशय योग्य दिशा आमच्या संशोधनाला दिली होती. आज मला लक्षात येते की फोकस ग्रुप रिसर्च कुठलीही सुविधा नसताना एका सामाजिक संस्थेच्या विश्वासाच्या वरती आणि प्रेमापोटी ताईंनी मला ही परवानगी देऊन माझ्यावरती खूप मोठे उपकार केलेले आहेत. याचं कारण की त्यांच्या प्रयोगशीलतेशिवाय अशा कुठल्याही गोष्टी अशा ठिकाणी होणे शक्य नव्हते. आम्ही बुधवारचा बाजार हा बऱ्याचदा प्रॉडक्ट टेस्टिंगकरता वापरायला सुरुवात केली. मी ताईंना नेहमी सांगायचोही की त्यासाठी आपण सुरू करा, आपण कंपनीला काहीतरी त्याबद्दल शुल्क द्यायला लावूया, पण ह्याची खूप गरज आहे, कारण इतक्या सगळ्या बाजू विभागातून येणाऱ्या स्त्रिया आणि त्यांची मतं याचं खूप महत्त्व संशोधनामध्ये असतं. त्यांनी वेळोवेळी त्या सूचना स्वीकारल्या, काही वेळेला पटल्या नाहीत तेव्हा सोडून दिल्या. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा हा काही जणांना राग आणणारा असायचा, पण त्यांची कळकळ आणि एकूणच तळमळ लक्षात घेतली तर राग विसरून जे त्यांच्याबरोबर काम करायचे त्यांनाच पुढे त्यांच्या लक्षात आलं की ताई कशा प्रकारच्या व्यक्ती होत्या. हा नुसताच पी एच डीचा थिसिस आहे असं नव्हे, तर दरवर्षी प्रदर्शन भरवताना त्या मला नेहमी मांडणी करता स्त्रियांना लेक्चर देण्यासाठी बोलवायच्या. मी जायचो आणि प्रत्येक वेळेला मांडणी करण्यापासून रंग, प्रकाश योजना असू दे किंवा सॅम्पल देणं, प्रोडक्टची टेस्ट याबद्दल खूप काही सांगायचं. आणि त्यांना ते पटलेलं असेल तर ताई स्वतःही बसायच्या, नवीन काही मिळत असेल तर नोट्स काढायच्या, स्त्रियांना आवर्जून हे सगळं करायला लावायचं.
त्यामुळे प्रत्येक वेळेला प्रदर्शनाच्या आधी एकदा मला बोलवण्यात आलंच होतं. इतकंच काय, तर कोरोनानंतर मला जाणवल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ताई, मला एक पॉडकास्ट करायचा आहे आणि म्हणून मी फोनवरून त्यांची घेतलेली मुलाखत यूट्यूबवर आहे आणि पुनश्च हरिओम या नावाने त्यांनी अत्यंत व्यवहार्य अशा गोष्टी त्यामध्ये सांगितल्यात, त्या आजही खऱ्या ठरलेल्या आहेत. त्या कायम सकारात्मक विचार घेऊनच जगल्या आणि जगत राहिल्या. त्यांनी इतर सगळ्या गोष्टी क्षुल्लक मानल्या. व्यवहार आणि त्याच्याबरोबर येणारा सचोटी या दोन्ही गोष्टी अत्यंत मनःपूर्वक त्यांनी पकडून ठेवलेल्या होत्या. अगदी अलीकडे त्या पॉडकास्टनंतरसुद्धा मी जे जे नवीन काही शोधायचो, नवीन वाचायचो, त्याबद्दल ताईंना विनंती केली की क्लायमेट चेंजमुळे व्यापार इतका बदलणार आहे की तुमच्या सर्व स्त्रियांसाठी मी पुन्हा एकदा मार्केटिंग आणि क्लायमेट चेंज या विषयावरती एखादं तरी सत्र घेईन. त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन दीड वर्षापूर्वी तसे सत्रही नियोजन केले होते. त्या स्वतः थोडा वेळ थांबल्या होत्या आणि <clears throat> या सगळ्यातून त्यांनी इथून पुढे काय करायला पाहिजे याच्याबद्दल सगळी तयारी केली होती. आज ताईंच्या जाण्यामुळं अनेकांचं अपरिमित नुकसान झालेलं आहे. माझ्या दृष्टीनं माझ्यासमोर निराश असताना जाऊन ज्यांना मी भेटायचो, जेव्हा काही सुचत नसेल तेव्हा त्यांना जाऊन विचारायचो आणि तरीसुद्धा धडपड चालू असताना आपल्यापेक्षा आणखीन कोणीतरी दुसरा मोठा माणूस आहे की जे आपल्याला आधार देतं, सल्ला देतं आणि अत्यंत मोकळेपणाने कधी रागावतं किंवा माफ करतं, अशा ताई आता कायमच्या गेलेल्या आहेत. माझा एक खूप मोठा हयात आदर्श या जगातून निघून गेलेला आहे. त्यांना श्रद्धांजली वगैरे असल्या गोष्टी कदाचित आवडल्या नसत्या, त्यामुळे त्यांच्या कार्यासाठी त्यांचे विचार लोकांच्यापर्यंत पोचवणे आणि त्यासाठी जे करावं लागेल ते सतत करत राहणे हीच त्यांच्यासाठी खरी श्रद्धांजली राहील. अशा ह्या ताईंच्या काही निवडक आठवणी. आणि म्हणून ताईंना शेवटचं मी भेटून आलो होतो तेव्हा त्या बोलत होत्या, तेव्हा माझ्या मनात अशी एक ओळ सुचली होती, अंजन कांचन कर्तृत्वाच्या स्वयंसिद्ध देशा. ताई एक देश बनल्या होता. She was a phenomenon. अंतःप्रेरणेने काम करणारा असा समाजसेवक, अशा समाजसेविका कधी भेटणे इथून पुढे केवळ अशक्य आहे.